नमस्कार मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडलं भुईंज इथे. आजच्या भुईच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे असे टॉप नामांकित नंदी पळाले. आजच्या भुईंज मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देव पळाला, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका बकाडॉन. लाखो शर्यतप्रेमी या नंदीवरती प्रेम करतात. आजच्या भुईंज मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकाडॉन पळाला आणि बकाडॉनचा पेहराव होता विलास पैलवान यांचा गुरु. गुरु आणि बकासूर आजच्या भुईच्या मैदानामध्ये पळाले. बकासूर आणि गुरुची गाडी पुन्हा बकासूरची गाडी आज सेमीला कडेने आली, पण कालांतराने बकासूरची सेमीला हार झाली. 100% ह्याच कारणामुळे हार झाली बकासूरची आजच्या भुईच्या मैदानामध्ये. नक्की काय घडलं बकासूरच्या सेमीमध्ये, तर संपूर्ण माहिती आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. आजच्या भुईच्या मैदानातील बकासूरच्या म्हणजेच बकासूरच्या सेमीबद्दल थोडीशी चर्चा करूया. असं घडलं नसतं तर 100% सेमीचा निकाल हा बकासूरचा नक्की 100% आपल्याला बघायला मिळाला असता. सेमी क्रमांक 4चा सविस्तर बघूया थोडक्यात आपण, तर चला मग. तर मंडळाच्या भुईच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकाडॉन पळाला आणि बकाडॉनचा पेहरा होता गुरु. बकाडॉनची आणि गुरुची गाडी अगोदर गटाला पळाली. गट क्रमांक 6 मध्ये सुट्टा निकाल घेतला आणि त्यानंतर सेमीला प्रवेश केला. आजच्या भुईच्या मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि त्यानुसार सेमी क्रमांक 4 मध्ये बकासूरची गाडी लागली आणि पब्लिकनेस लागली. काल देखील कालच्या मैदानामध्ये बकासूर आणि चिक्या पळाले सेमीला, पण त्या मैदानामध्ये बकासूरची आणि चिक्याची गाडी पब्लिकने लागली. जेव्हा जेव्हा बकासूर म्हणजेच एखाद्या मैदानामध्ये बकासूरची गाडी ही सेमीला मधून लागते, पण जास्त करून बकाडॉनची गाडी आपण जे काय मैदान बघतो त्या मैदानामध्ये बकाडॉनची गाडी ही जास्त सेमीला ही पब्लिकनेच लागते आणि बकासूरची गाडी पब्लिकने पण लागली तर फक्त बकासूरच्या साथीदाराने बकासूरला साथ द्यायला पाहिजे. 100% त्या मैदानामध्ये पब्लिकने आणि कुठूनही गाडी लागू द्या, 100% त्या मैदानामध्ये बकाडॉन गुलाल करतो म्हणजे करतोच. आणि बकासूरची गाडी सेमीला पण पब्लिकने लागली आणि बकासूरच्या साथीदाराने जर साथ दिली ना, बकासूर 100% गाडी फायनलला पात्र करतो. पण आजच्या मैदानामध्ये तसं झालंच नाही. आपण बघतोय सेमी क्रमांक 4मध्ये बरेचसे टॉपचे नंदी होतात आणि टॉपच्या लढती झाल्या. आपला सर्वांचा लाडका बकासूरचाच भाऊ आणि ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण त्या जोडीला A1 जोडी मानतो असा सातारा एक्सप्रेस बलमा होता आणि बलमासोबत सासवडचा बादल होता. त्यांनी देखील सुंदर अशी गाडी पळवली आणि फायनलला पात्र झाले आजच्या भुईच्या मैदानामध्ये. त्यांचं देखील अभिनंदन. आणि त्या सेमीमध्ये बरेचसे टॉपचे नंदी होते, पण बकासूरची गाडी पब्लिक साईडने होती आणि बकासूरची गाडी बऱ्याच अंतराने पाठीमागे राहिली. पण नक्की का पाठीमागे राहिली असेल तर मंडळी, जेव्हा बकासूरची आणि गुरुची सुट्टी झाली आणि गाड्या सुटल्या त्यानंतर गाडी निम्म्याच्या पाठीमागच होती. तेव्हाच गुरु जो बैल होता बकासूरसोबत, बकासूर हा पब्लिकने होता आणि गुरु हा आतून होता. गुरु हा तासामध्ये गेलता बघा, दुसऱ्या जी काय गाडी दुसऱ्या तासामध्ये गेली, जे काय लॉबीवरती गेली आणि त्यानंतर गाडी आतमध्ये येऊस तर आणि गाडीची गती तिथंच थोडी कमी झाली. त्यानंतर गाडीने वेग घ्यायला गाडीला वेळ लागला आणि त्यानंतर गाडी तसे म्हणा तसे मैदान फाटीमध्ये धावलीच नाही. सुट्टी झाली आणि सुट्टीच्या नंतर काही 200 किंवा 300 फूट गाडी 300 फूटही नाही, 200 फूट पुढे गेले असेल आणि त्यानंतर गुरुचा पाय हा दुसऱ्या फाटीमध्ये गेले, म्हणजेच तासावर गेला आणि त्यानंतर गाडीला गती कमी लागली आणि त्यानंतर पुढं सुट्टी म्हणजेच निकालाला पण गाडी थोडी दुसऱ्या तासामध्ये गेली. म्हणजेच आजच्या मैदानामध्ये पब्लिक पण व्यवस्थित होती, जास्त करून म्हणजेच पब्लिकचंही नियोजन थोडंफार चांगल्या बऱ्यापैकी या मैदानामध्ये होत आहे. पण जे काय बकासूर सोबतचा बैल होता तो पण गटाला चांगला पळाला. विलास पैलवान यांचा बैल होता गुरु, तो पण मैदानामध्ये जबरदस्त पळतो आणि बरेचसे टॉपच्या मैदानात त्या बैलाने गाजवलेले आहे. आजच्या मैदानामध्ये बकासूरसोबत चांगल्यारीत्या पळाला, सेमीला देखील चांगलाच पळाला, पण थोडंफार दुसऱ्या फाटीमध्ये तो बैल गेला गुरु आणि त्यामुळेच गाडीला गती कमी लागली. बघा पहिल्यांदाच जे काय पहिल्याच वेळेस बकासूरची आणि गुरुची गाडी सुट्टीच्या नंतर 150-200 फुटावरती दुसऱ्या फाटीमध्ये गुरु गेलता, पुन्हा आतमध्ये आला आणि त्यानंतर पुन्हा गाडी मैदानामध्ये फाटीमध्ये चांगली पळायला लागली. पण तोपर्यंत सर्व टॉपच्या गाड्या होत्या आणि गाडीला गती घ्यायला वेळ लागला आणि त्याचमुळे आजच्या मैदानामध्ये बकेटवानची ह्या कारणामुळे हार झाली. नक्कीच गाडी पब्लिक नव्हती त्यामुळे काही हरकत नाही, कारण की बकेटवान हा पब्लिकचा भिताड आहे. पण गाडी जर नक्कीच गुरु जर हा दुसऱ्या तासामध्ये नसता गेला तर 100% निकाल नाही पण निकाल घेतलाच असता. काटाकीर आणि चांगली जबरदस्त लढत सेमीला बघायला मिळालीच असती. तर काही हरकत नाही. कालच्याच मैदानामध्ये बकेटवानने एक नंबर केला, बकेटवानने आणि चिकनने, ते पण पब्लिकने पळून सेमीला. बकासूर पब्लिकने पळतोच, पब्लिक तरी पब्लिकचं नियोजन चांगलंच होतं त्या मानाने. पण नक्कीच गुरु जर बैल दुसऱ्या तासामध्ये जर नसता गेला सुट्टीच्या नंतर तर नक्कीच सेमी क्रमांक 4चा निकाल हा वेगळा बघायला मिळाला असता आणि 100% आज फायनलला गाडी पात्र झालीच असती, कारण की गुरु आज चांगलाच पळतो आणि विलास पैलवान यांचा हा गुरु बैल आहे. तर तुम्हाला तुमच्यामध्ये कसं काय झालं असेल बकॅडॉनची आज हार, तुमच्यामध्ये कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडता एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.